नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गुरुनाथ बांगर, माझी शेती माझा प्रवास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मागील व्हिडिओमध्ये आपण आंबा लागवड करताना किंवा लागवड करण्याच्या आधी कोणत्या अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टींचं नियोजन आपण कसं केलं पाहिजे याविषयी चर्चा केली. आणि मित्रांनो, ही चर्चा करत असताना त्या मुद्द्यांमधला एक सगळ्यात कळीचा मुद्दा, दोन झाडांमधील अंतर किती असलं पाहिजे आणि दोन ओळींमध्ये अंतर किती असलं पाहिजे या विषयावरती आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा मुद्दा कळीचा याच्यासाठीच, कारण यामध्ये शेतकऱ्यांचे आणि नर्सरीवाल्यांचे भिन्न भिन्न विचार प्रवाह आहेत आणि आपण काही मुद्द्यांच्या आधारे आपण कुठल्या पद्धतीमध्ये जाणं योग्य आहे किंवा कुठल्या अंतरावरती आपण आंबा लागवड केली पाहिजे याविषयी आपण त्या टॉपिकच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे याची माहिती घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला आंबा लागवड करताना याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होईल. व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक विनंती करेल, कारण या व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टी डिस्कस करणार आहोत या गोष्टींमुळे तुम्हाला आंबा लागवड किती अंतरावरती केली पाहिजे याचं संपूर्ण ज्ञान येणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला निर्णय घ्यायला सोपं होईल. मित्रांनो, आंबा लागवडीच्या महत्त्वाच्या दोन पद्धती येतात आणि या दोन पद्धतीमध्ये आतापर्यंत आपल्याकडे आपण सगळीकडे आंबा लागवड केलेली तुम्हाला दिसेल. या दोन्ही पद्धती डिस्कस करण्याच्या आधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारेल किंवा तो प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, आपण आंबा लागवड का करतोय? आंबा लागवड करण्यामागचा आपला हेतू काय आहे, उद्देश काय आहे, काय उद्दिष्ट ठेवून आपण आंबा लागवडीकडे वळतोय? कारण आपला कधीही कोणती गोष्ट करण्याच्या आधी आपला जेव्हा हेतू स्पष्ट असतो त्यावेळेस आपल्याला निर्णय घ्यायला सोपं जातं आणि म्हणूनच तुम्ही तुमचा हेतू स्पष्ट करून घ्या. प्रश्न विचार स्वतःला की मी आंबा लागवड का करतोय? आंबा लागवड करत असताना लागवडीच्या महत्त्वाच्या दोन पद्धती आहेत मित्रांनो. त्यातली पहिली पद्धत येते ती पारंपरिक पद्धत. या पद्धतीमध्ये 33 बाय 33 फूट अशी लागवड करावी असं शासनाने आपल्याला काही वर्षांपूर्वी सांगितलं होतं आणि शेतकऱ्यांनी त्या माध्यमातून लागवडी देखील केल्या. या लागवडीमध्ये काही सुधारणा करून काही वर्षांपूर्वी शासनाने परत आपल्याला सांगितलं की तुम्ही 16 बाय 16 फूट या अंतरावरती आंबा लागवड केली पाहिजे आणि त्या देखील शेतकऱ्यांनी फॉलो केल्या. माझ्या आजोबांनी याच पद्धतीने लागवड केलेली आहे, माझ्या आजूबाजूला पण शेतकऱ्यांनी याच पद्धतीने लागवड केलेली आहे आणि माझ्या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी याच पद्धतीने लागवडी झालेल्या आहेत. परंतु मित्रांनो, या लागवडीमध्ये मला काही त्रुटी आढळल्या. मागील 4 वर्षामध्ये मी काम करत असताना मला या लागवडीमध्ये बरेच अडथळे आले, बरेच काम करताना मला अडचणी आल्या आणि त्याच अडचणी मला तुम्हाला डिस्कस करायच्या आहेत, त्या अडचणी मला तुम्हाला सांगायच्या आहेत. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीमध्ये एका एकरला 33 बाय 33 या अंतरामध्ये 40 झाडं बसतात आणि 16 बाय 16 फूट या अंतराने जवळजवळ 190 ते 192 93च्या आसपास झाडं बसतात. या लागवडीमध्ये काही फायदे जे मिळतात शेतकऱ्याला ते आपण बघूयात आणि फायदे अगदी नगण्य प्रकारामध्ये येतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल आपण जास्त जास्त चर्चा करणार नाही. पहिला फायदा असा होतो की यामध्ये तुमच्या झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळतो. दुसरी गोष्ट, 5 ते 7 वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला एक चांगल्या प्रकारचं उत्पन्न या लागवडीमधून मिळतं. म्हणजे विशेष काही यामध्ये बागेची तुम्हाला काळजी घ्यावी लागत नाही असं मला जाणवलं ह्यामध्ये. मित्रांनो, पारंपरिक पद्धतीमध्ये जसे आपण फायदे बघितले त्याचप्रमाणे या पद्धतीमध्ये मला तोटे जास्त जाणवले. आणि त्या पहिला तोटा जो शेतकऱ्याचा होतो तो असा होतो मित्रांनो, या पद्धतीमध्ये झाडांची उंची खूप जास्ती होते, कारण झाडांची उंची कशी कमी करता येईल यावरती काहीही काम केलेलं नसतं, त्यामुळे झाडांची उंची खूप होते. परिणामी काय होतं मित्रांनो की यामध्ये ज्यावेळेस झाडाला फळं लागतात त्यावेळेस ती फळं काढताना शेतकऱ्याला अतिशय मेहनत घ्यावी लागते. दुसरी गोष्ट मित्रांनो, फळं काढताना जर माणसाचा तोल गेला किंवा एखादी फांदी तुटली तर मोठी हानी होऊ शकते. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक मला ह्या पारंपरिक पद्धतीमध्ये वाटला. मित्रांनो, या पद्धतीमध्ये जो दुसरा तोटा होतो किंवा दुसरी अडचण जी येते ती म्हणजे अशी की फळं काढण्यासाठी तुम्हाला मजुरांवरती अवलंबून राहायला लागतं. आणि मित्रांनो, तुम्हालाही मग कल्पना आहे की आजकाल मजूर हे फार दुरापास्त झालेत, दुर्लभ झालेत, त्यांच्या घरी त्यांना आणायला जायला लागतं. दुसरी गोष्ट, ती उद्या येतीलच का नाही याची खात्री नसते. आणि म्हणूनच या पद्धतीमध्ये काय होतं की झाडांची उंची जी होते ती जास्त असल्या कारणाने किंवा तुम्हाला झाडावरती चढता येईल असं नाही आहे. आणि मित्रांनो, ही जी पिढी आहे आत्ताची, ही शेवटची पिढी आहे जी झाडावरती चढू शकते. आणि त्यामुळे भविष्यात जर का तुम्हाला फळं काढायची असतील तर तुम्हाला मजुरांवरती अवलंबून राहावं लागेल आणि मजूर मिळतीलच असं बिलकुल नाही आहे. त्यामुळे हा यातला दुसरा तोटा आहे. मुद्दा नंबर 4 मित्रांनो, या पद्धतीमध्ये झाडांची उंची जास्त झाल्याकारणाने काय होतं की ज्यावेळेस कधी अचानक वादळ वगैरे येतं त्यावेळेस झाडं कोलमडून पडू शकतात किंवा झाडाला लागली जी फळं आहेत ती खाली पडू शकतात आणि हा देखील यातला एक ड्रॉबॅकच मला वाटला. चौथा मुद्दा असा आहे मित्रांनो की ह्या पद्धतीमध्ये आपण झाडांना छाटणी करत नाही आणि काय होतं की तुम्ही फांद्यांची विरळणी नाही केल्यामुळे झाडं कशी वाढत जातात आणि यामुळे काय होतं ज्यावेळेस 11 ते 1 या दरम्यानचं जे ऊन पडतं दुपारी तर ते तुमच्या मेन खोडापर्यंत पोहोचत नाही आणि यामुळे काय होतं झाडामध्ये आर्द्रता वाढून बुरशीजन्य रोगांची झाडाला लागण होते. हा सुद्धा एक महत्त्वाचा तोटा या पद्धतीमध्ये होतो. मित्रांनो, पाचवा तोटा जो ह्या पद्धतीमध्ये होते तो असा, झाडांची उंची जास्त असल्या कारणाने त्यामध्ये काय होतं मित्रांनो की काही फळं ही खूप छान असतात, त्याच्यानंतर खालोखाल येतात आणि त्याच्यानंतर पुन्हा खालोखाल येतात. तर ही जी तीन पद्धतीची फळं तुमच्या झाडाला येतात यांची प्रतवारी म्हणजे त्यांची तुम्हाला विरळणी करता येत नाही आणि परिणामी काय होतं की सर्वच फळं झाडावरती राहतात. आणि याचा परिणाम असा होतो मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बाजारात घेऊन जाता तर तुम्हाला हे देखील माहिती आहे की बाजारामध्ये जी चांगली वस्तू असते, जिची गुणवत्ता चांगली असते, ती दिसायला चांगली असते आणि जिची क्वालिटी सुंदर असते अशीच फळं ग्राहक पहिल्यांदा पसंत करतात आणि त्याच फळांना जास्त भाव मिळतो. आणि जर का आंबा लागवड तुम्ही व्यावसायिक दृष्टिकोनातून करत असाल तर इथे तुमचं बऱ्यापैकी नुकसान होतं, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा जास्तच नुकसान होतं. या पद्धतीमध्ये हा सुद्धा मोठा ड्रॉबॅक म्हणता येईल. मित्रांनो, यामध्ये येणारी जी सहावी अडचण आहे, झाडांची उंची पुन्हा एकदा जास्त झाल्यामुळे काय होतं की तुम्हाला भविष्यात जर का कधी अचानक म्हणजे समजा ज्यावेळेस मोहर येतो त्यावेळेस बुरशी आणि करप्याचा अटॅक होतो. तर अशा वेळेस तुम्हाला तात्काळ फवारणी घ्यायची असते. परंतु जर का तुमच्याकडे जे काही फवारणीचं यंत्र असतं ते जर का तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही फवारणी करू शकत नाही. म्हणजेच काय की झाडांच्या उंचीमुळे तुम्हाला फवारणी करायला देखील खूप अडचणी येतात. मुद्दा नंबर 7 मित्रांनो, तुम्हाला जर का भरघोस उत्पन्न ह्या माध्यमातून घ्यायचं असेल तर तुम्हाला अधिकची झाडं लावावी लागतील. कारण जनरली या पद्धतीमध्ये एका एकरला जर का तुम्ही 200 झाडं लावली तर तुम्हाला 10 ते 12 टन 7 ते 8 वर्षानंतर तुम्हाला इतका माल मिळू शकतो. आणि यामध्ये विरळणीने तुम्ही करत नाही आहे, त्यामुळे काय होतं 3 कॅटेगरीचा तुम्हाला माल याच्यातून मिळतो. आणि काय होतं 3 कॅटेगरी केल्यामुळे तुम्हाला भाव तसा तो सगळ्या फळांना सारखा भाव मिळत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला जर का चांगल्या प्रतीची फळं पाहिजे असतील तर तुम्हाला अजून झाडं लावावी लागतील मित्रांनो. आणि अजून झाडं लावण्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे अजून जागा असायला पाहिजे. म्हणजे का 1 एकर जागा तर ती 2 एकर करावी लागेल, 3 एकर करावी लागेल आणि त्या माध्यमातून तुम्ही जास्ती उत्पन्न घेऊ शकता. परंतु माझ्या कोकणात अशी परिस्थिती आहे मित्रांनो आता की शेतकऱ्याकडे जागा शिल्लक नाही राहिलेली आहे. 4-5 एकर शेती असणारा शेतकरी दुर्लभ झाला मित्रांनो. त्यामुळे काय होतं की शेतकऱ्यांकडे जमीन कमी राहिली आहे आणि जर का तुम्ही चांगलं उत्पन्न घ्यायचे, जास्त उत्पन्न घ्यायचे यासाठी तुमच्याकडे जागा लागेल आणि ती शेतकऱ्याकडे कोकणामध्ये शिल्लक नाही राहिलेली. हा सुद्धा यामधील तोटा आहे किंवा अडथळा आहे, अडचण आहे जी शेतकरी आमच्या इकडचा फेस करतोय. मित्रांनो, आंबा लागवड करताना सध्या झालेली अतिशय प्रचलित पद्धत, जी पद्धत आता शेतकरी खूप चांगल्या रीतीने फॉलो करतायत मित्रांनो, त्या पद्धतीचं नाव आहे घन पद्धत किंवा अतिघन पद्धत, म्हणजे high density, ultra high density. या पद्धतीमध्ये आंबा लागवड ही 14x7, 14x6, 14x5, 14x4, नंतर 12x6, 12x5, 12x4, 12x3, काही शेतकरी तर 10x3 या अंतरावर देखील झाडांची लागवड करतात किंवा केलेली आहे. तर मित्रांनो, ही पद्धत प्रचलित होण्यासाठी काही कारणं आहेत मित्रांनो, आणि ती कारणं आपण आता स्टेप बाय स्टेप बघूयात. यात पहिलं जे कारण आहे प्रचलित होण्याचं, ते कारण असं मित्रांनो की कमी जागेत तुम्ही जास्त झाडं लावता. सरासरीच बघूयात आपण, तुम्ही अंतर कसंही घ्या, मागे सांगितल्याप्रमाणे या दरम्यान तुम्ही कुठल्याही पद्धतीने गेलात तर 700 ते 1200 इतकी झाडं तुम्ही एका एकरमध्ये लावू शकता. आणि याचा फायदा असा होतो की ज्याच्याकडे कमी क्षेत्रफळ आहे, ज्या शेतकऱ्याकडे कमी शेती आहे, कमी जागा आहे, तो शेतकरी देखील हजाराच्या आसपास एका एकरमध्ये झाडं लावू शकतो. आणि यातला हा पहिला फायदा आहे मित्रांनो. दुसरा फायदा असा होतो की पारंपरिक पद्धतीमध्ये आपण एका एकरला जी ठिबक टाकतो, अर्थातच ठिबक पद्धत वापरतो, आणि ह्या ठिबक पद्धतीचा जो खर्च पारंपरिकमध्ये एका एकरला येतो 200 झाडांसाठी किंवा 40 झाडांसाठी, तोच खर्च आणि तेवढीच जागा, परंतु या पद्धतीमध्ये 1000 झाडांना आपण एका टायमाला पाणी देऊ शकतो आणि त्याच खर्चामध्ये. हा झाला दुसरा फायदा मित्रांनो. मित्रांनो, यामध्ये तिसरा फायदा जो शेतकऱ्याचा होतो तो काय होतो की यामध्ये आपण वेळोवेळी झाडांची कटिंग करतो, फांद्या ब्रांचेस करतो आणि या पद्धतीमध्ये आपण झाडांची उंची आहे ती आपण काय करतो, मेंटेन ठेवतो. आणि याने काय होतं, की झाडामध्ये ज्यावेळेस फळधारणा होते आणि फळं लागतात त्यावेळेस काय होतं मित्रांनो की तुम्ही जी जी आलेली फळं आहेत त्यामध्ये आपण आपल्याला हवी असलेली ज्यांची गुणवत्ता आपल्याला चांगली दिसते अशा फळांना तुम्ही झाडावरती ठेवता आणि बाकीची फळं विरळणी करता, ती फळं काढून टाकता. असं केल्याने आपल्याला फक्त क्वालिटीचा माल मिळतो आणि ज्या आंब्यांना बाजारात जास्त भाव मिळतो, गिरायकांची पसंती असते आणि आपण मागू तो भाव आपल्याला मिळू शकतो आणि याच्याने काय होतं की आपल्याला चांगला नफा मिळू शकतो. मित्रांनो, ह्या एकाच मुद्द्यावरती माझ्याकडे जुनी बाग असून देखील मी ह्याच मुद्द्याकरता 12 बाय 3 या अंतरावरती आपण लागवड केलेली आहे, जिचा व्हिडिओ आपण भविष्यात तुमच्यासाठी टाकणारच आहोत. या पद्धतीमध्ये मित्रांनो जो चौथा फायदा होतो तो असा की झाडांची उंची तुम्ही आवाक्यात ठेवल्यामुळे काय होतंय की आपल्याला जो मजुरांवरचा अतिरिक्त खर्च होतो, म्हणजे काढणीसाठी आपल्याला जे पारंपरिक पद्धतीमध्ये मजूर लागत असतात ते या पद्धतीमध्ये बिलकुल लागत नाही, कारण तुमच्या घरातली माणसंच घेऊन तुम्ही झाडावरती लागलेले आंबे तोडणीसाठी त्यांचा वापर करू शकता. यामुळे काय होतंय तुमचा तोडणीवरील जो खर्च आहे तो अतिशय कमी होतो किंवा होतच नाही असं म्हणू शकता तुम्ही. त्यामुळे हा देखील या पद्धतीचा सर्वात मोठा फायदा आहे. मित्रांनो, पाचवा फायदा जो या पद्धतीमध्ये होतो तो असा, पारंपरिक पद्धतीमध्ये ज्यावेळेस आपण एका एकर जागेसाठी कंपाऊंड करतो तेवढंच कंपाऊंड आपण एका एकरमध्ये या पद्धतीसाठी करतो आणि जेवढा खर्च त्या तिकडे आलेला असतो तेवढाच खर्च तुम्हाला इकडे येतोय. परंतु फायदा इथे काय होतोय की तुम्ही 1000 झाडांच्या ची मेहनत करताय किंवा 1000 झाडं तुम्ही देखरेखीखाली आणतायत आणि म्हणूनच हा देखील तुमचा फायदाच आहे मित्रांनो. मित्रांनो, या पद्धतीमध्ये जो सहावा फायदा होतो तो शास्त्रीय फायदा आहे मित्रांनो, कारण झाडं ज्यावेळेस प्रकाश संश्लेषणाची क्रिया करतात त्यावेळेस झाडांना कार्बन डायऑक्साईडची गरज असते आणि आपण या पद्धतीमध्ये दोन झाडांमध्ये अंतर कमी केल्यामुळे काय होतं की जेव्हा रात्री झाडं कार्बन डायऑक्साईड सोडतात तर तो हवेत न उडतात झाडांच्या खाली स्थिरावतो, त्याचं स्थिरीकरण होतं आणि सकाळी ज्यावेळेस सूर्यप्रकाश झाडांना हवा असतो त्यावेळेस अन्न बनवण्यासाठी झाडांना कार्बन डायऑक्साईडची गरज असते आणि हा कार्बन डायऑक्साईड झाडं सहजरित्या घेऊन सूर्यप्रकाशाच्या साहाय्याने अन्न बनवतात आणि ऑक्सिजन रिलीज करतात आणि यामुळे काय होतं की झाडांची जी वाढ आहे ती अतिशय जोमाने होते आणि याचा फायदा शेतकऱ्याला होतो. 7 नंबरचा जो फायदा होतो की तुम्ही 200 झाडं पारंपरिक पद्धतीने तुमच्या बागेत लावले त्यावेळेस देखील तुम्हाला शेतावरती जायचंच असतं आणि इकडे तुम्ही 700 ते 1000 पर्यंत तुम्ही झाडं लावू शकता, त्यांच्यासाठी तुम्हाला सुद्धा बागेत जायचं असतं. पण फायदा काय होतो की तुम्ही 1000 झाडांची देखरेख करतायत, त्यामुळे हा देखील तुमचा फायदाच आहे मित्रांनो. अजून एक फायदा जो होतो आणि तो मला अतिशय भावला, ही बाग लावल्यानंतर किंवा अशा पद्धतीने तुम्ही लागवड केल्यानंतर तुम्हाला बागेमध्ये 3 दिवसाला तरी जावं लागतं आणि प्रॉपर नियोजन करून काटेकोर पद्धतीने त्याचं पालन करून तुम्ही एक अतिशय उत्कृष्ट दर्जाची बाग तयार करता आणि हे सगळी क्रिया होत असताना तुम्हाला अतिशय चांगले चांगले अनुभव येतात. कधी तुम्ही चुकता, कधी तुम्ही त्याच्यावरती उपाय करून झाडांची जी वाढ आहे ती कंट्रोल करता, चांगल्या रीतीने तुमची बाग सेटल करता आणि यातून फायदा असा होतो की तुम्ही एक शिस्तप्रिय प्रगतशील शेतकरी होण्याकडे वाटचाल करता मित्रांनो आणि याचा खूप फायदा होतो. त्यामुळे ही सुद्धा एक चांगली गोष्ट या माध्यमातून घडत असते आणि शेतकरी एका चांगल्या बागेचा निर्माता होऊन अजून देखील काही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकतो. मित्रांनो, अतिघन लागवडीमध्ये आपण जसे फायदे बघितले तसे काही तोटे देखील या पद्धतीमध्ये आहेत. आणि त्यातला पहिला तोटा असा आहे की पहिली अडचण जी शेतकऱ्याला येऊ शकते ती अशी, तुमचा अनावश्यक खर्च वाढतो. कारण तुम्हाला यामध्ये रोपं जास्ती लागतात, तुम्हाला फवारणीचा रोपं आली म्हणजे त्याला फवारणी करावं लागणार, त्याचा खर्च आला, खतांचं सुद्धा तुम्हाला नियोजन आणि त्यावरती देखील तुमचा खर्च वाढू शकतो. शिवाय तुम्हाला छाटणी जर का जमत नसेल तर तुम्हाला छाटणीसाठी माणसं आणावे लागतील आणि बॅगिंग वगैरे ह्या ज्या गोष्टी कराव्या लागतात भविष्यामध्ये त्यांचा देखील ह्या पद्धतीमध्ये खर्च वाढतो. हा सुद्धा याच्यामध्ये एक तोटाच म्हणावा लागेल जर तुम्हाला ही पद्धत आवडत नसेल तर. दुसरी गोष्ट मित्रांनो, या पद्धतीमध्ये तुम्हाला अतिशय काटेकोरपणे सगळं नियोजन करावं लागतं. जरासुद्धा चूक झाली, छाटणीमध्ये जर का तुमच्या काही चुका झाल्यात, फवारणी करताना काही चुका झाल्यात, खतं देताना काही चुका झालीत तर तुम्ही 3 ते 4 महिने बाग तुमची बॅकला जाऊ शकते. आणि म्हणूनच तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण माहिती असलं पाहिजे. आणि जर तुम्हाला ती माहिती नसेल तर तुम्ही एखाद्या या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या चांगल्या माणसाला हायर करून त्याच्या मदतीने तुमची बाग डेव्हलप करू शकता. अजून एक तोटा, तो तोटाही म्हणता येईल आणि एक सगळीकडे म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना उद्भवणारी जी समस्या आहे ती देखील. इथे काय होतं या पद्धतीमध्ये की आपण झाडांची हाईट कंट्रोल केलेली आहे, म्हणजेच काय होतं की फळं आपल्या बिलकुल हाताशी असतात. परंतु समाजात काही उपद्रवी लोक असतात की ज्यांना फुकट खायचं असतं, चोरून खायचं असतं आणि या चोरांचा देखील या पद्धतीने फायदाच होतो, कारण त्यांनाही कुठले कष्ट न करता ऑटोमॅटिकली आंबे ते झाडांवरतून तोडू शकतात आणि शेतकऱ्याला त्रास देऊ शकतात. परंतु तुम्ही याचं देखील नियोजन केलात तर याच्यावरती देखील शेतकरी मात करू शकतो. मित्रांनो, आपण लागवडीच्या पारंपरिक आणि अतिघन लागवड या दोन्ही पद्धती पाहिल्या. या पद्धतीमधले दोन्हीही जे मुद्दे आहेत म्हणजे आपला पारंपरिक पद्धतीमध्ये फायदा काय होतो, तोटे काय होतात, सघन पद्धतीमध्ये किंवा अतिघन लागवडीमध्ये आपले फायदे काय होतात, आपल्याला तोटे काय सहन करावे लागतात, हे दोन्ही पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, मला बिलकुल खात्री वाटते की तुम्ही या मुद्द्यांवरती जर का शांतपणे विचार करून आपले फायदे तोटे जर का तपासलेत आणि तुम्हाला कुठल्या पद्धतीने जास्ती फायदे होतात हे जर का तुम्ही ठरवलं तर तुम्ही नक्कीच घन लागवडीकडे जाल. आणि मी माझं ओपिनियन जर का तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही सघन किंवा अतिघन लागवडीकडे गेले पाहिजेत, कारण भविष्यात त्याचीच गरज आहे. आपल्याला मजूर भविष्यात मिळणार नाहीत आणि काढणीवरती जो खर्च होतो किंवा फळांची जी प्रतवारी आपल्याला करावी लागते, चांगल्या दर्जाची जी फळं आपल्याला बाजारात द्यावी लागतात, तर ती तुम्हाला या घन लागवडी माध्यमातून तुम्ही देऊ शकता. म्हणून शेतकऱ्यांनी त्याच पद्धतीकडे गेलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हा कळीचा मुद्दा मी सुरुवातीला म्हटलं होतं, कारण यामध्ये मतमतांतर आहेत, प्रत्येकाचं मत वेगवेगळं आहे, परंतु आपण शेवटी आपल्याला काय बाजारात द्यायचं आहे किंवा आपल्याला काय विकायचं आहे आणि ते कुठल्या पद्धतीचं असलं पाहिजे हे जर का तुम्हाला समजलं तर तुम्ही सहजपणे निर्णय घेऊ शकाल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही पद्धतीमध्ये अगदी विस्तृतपणे चर्चा केलेली आहे. दोन्ही पद्धतीमधले फायदे आणि तोटे आपण चांगल्या रीतीने तुम्हाला समजावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. काही मुद्दे राहिले देखील असतील तर ते मुद्दे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला यापैकी कुठली पद्धत जास्ती आवडते किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने आंबा लागवड भविष्यामध्ये कराल ते देखील आम्हाला कळवा. आणि काही तुम्हाला समस्या असतील तर नक्की विचारा. या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, आपल्या बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या आधी पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह, सखोल माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय बळीराजा.